शिवपुराणातील उपाय नंबर 1, भगवान शिवाचे एक नाव कुंदकेश्वर हे आहेत. शास्त्र सांगते की ज्या व्यक्तीला गाठीची तकलीफ होत असेल किंवा हातपाय आखडणे अशी तकलीफ होत असेल, बसला तर उठता येत नसेल किंवा रात्री झोपले तर कमर आखडणे, पाठ आखडणे, त्यासाठी कुंदकेश्वर महादेवाचे पूजन केले जाते. कुंदकेश्वर महादेवाचे पूजन कसे करायचे आहेत? शास्त्र सांगते की चंदनाला तिळाच्या तेलात एकत्र करून प्रदोषच्या दिवशी भगवान शंकराच्या शिवलिंगावर त्याचे लेपन करावे. लेपन केल्यानंतर भोले बाबाला स्नान घातले जाते. चंदनाचे लेपन पहिले केले जाते आणि नंतर स्नान घातले जाते. दुधाने, दह्याने, जलाने जेही तुम्ही घेऊन गेले आहेत त्यांनी स्नान घातले जाते. स्नान घातल्यानंतर 7 वृक्षाचे पानं, कोणत्याही 7 वृक्षाची पानं भगवान शंकराला समर्पित करावी आणि 7 बेलपत्र समर्पित करावी. जे बेलपत्र शिवलिंगावर समर्पित केले आहेत त्यातील एक बेलपत्र रात्री झोपण्याआधी कुंदकेश्वर महादेवाचे नाव घेऊन त्या बेलपत्राला खाल्ले जाते. गुडघ्यामध्ये, कमरामध्ये जी जखडण असते किंवा जी गाठीची तकलीफ असते तिचे हळूहळू निवारण व्हायला प्रारंभ होतो. नंबर 2, गुडघे कमरामध्ये खूप दुखत असेल त्यासाठी हा उपाय. जे बेलपत्रेचे वृक्ष पूर्णपणे वाळलेले असेल, असे नाही की ताजे बेलपत्राच्या वृक्षाचे, हिरव्या बेलपत्राच्या वृक्षाचे जे पूर्णपणे वाळलेले असेल त्याच बेलपत्राच्या वृक्षाचे, त्या वृक्षाचे जर मूळ मिळाले तर ते मूळ घासून त्याचे लेपन तयार करावे. 5 प्रदोष किंवा 5 शिवरात्री भगवान शंकराच्या शिवलिंगावर त्याचे लेपन लावावे किंवा त्रिपुंड लावावे आणि ते परत काढून घेऊन यावे आणि त्याची गोळी तयार करावी. 15 दिवसामध्ये एकदा ती गोळी भगवान शंकराचे पातालेश्वर महादेवाचे नाव घेऊन घ्यावी. कमरामध्ये गुडघ्यांना आराम लागायला प्रारंभ होतो. एकदा हा उपाय करून बघावा. नंबर 3, आपल्या शरीरामध्ये एखादा मोठा आजार झाला असेल तर हा उपाय करावा. नंदीश्वर महादेवाचे स्मरण करून ज्यांच्या गळ्यामध्ये, शरीरामध्ये एखादा मोठा आजार झाला असेल, लिव्हर, किडनी, कॅन्सर सारखा आजार झाला असेल तर शिवमहापुराण कथा सांगते की एक दुर्वा, एक बेलपत्र नंदीश्वर महादेवाच्या नावाने पहिले शिवलिंगावर समर्पित करावे. शिवलिंगावर पहिले दुर्वा अर्पण करावी व नंतर बेलपत्र अर्पण आणि त्यावर हळूहळू तांब्याच्या कळशातून जल समर्पित करावे. हळूहळू अर्पण करायचे आहेत. शिवलिंगावर जे जल समर्पित केले आहेत ते आपल्याला थोडेसे कलशात घेऊन यायचे आहेत. नंदीश्वर महादेवाचे नाव घेऊन जोही मोठा आजार असेल त्या व्यक्तीला मात्र अर्धा चमचा जल रोज प्रतिदिवस ते जल त्या व्यक्तीला देण्यासाठी सुरुवात केली तर हळूहळू आराम लागायला प्रारंभ होतो. नंबर 4, कॅन्सर सारख्या आजारावर सुद्धा शिवमहापुराण कथा सांगते की कधी केदारनाथला जावे आणि केदारनाथला जात्या वेळेस त्रिजुगी नारायणला जावे. 8 किलोमीटर तिथून दूर आहेत त्रिजुगी नारायण. तेथे शंकर आणि सतीचे फेरे झाले होते. दक्ष प्रजापतीने जे फेऱ्यांची अग्नी प्रज्वलित केली होती त्या फेऱ्यांची अग्नी आजही चालू आहेत. तिथे माता सतीच्या चालण्याने कुंड बनले होते. त्या कुंडाचे पाणी घेऊन यावे. कितीही कठीण कॅन्सर असेल त्या कॅन्सरच्या व्यक्तीला हळूहळू पाजायला सुरुवात करावी. कॅन्सरमध्ये आराम लागायला सुरुवात होते. नंबर 5, जर शरीरामध्ये लकवा लागला असेल तर डॉक्टराला त्याचे काम करू द्यावे आणि तुम्ही भगवान शंकरावर विश्वास ठेवून पांडुकेश्वरला जावे. तिथे भगवान शंकराने पहिल्यांदा उत्तराखंडच्या भूमीवर भगवान शंकराचे शिवलिंग प्रगट झाले होते. त्या पांडुकेश्वरला जावे. तिथे शिवलिंगातून घाम निघतो, कारण ब्रह्मा आणि विष्णूने घर्षण केले होते, त्यामुळे शिवाच्या शरीरातून घाम निघतो. तिथे एका कुंडात तो घाम पडतो. त्या कुंडाचे पाणी घेऊन यावे. ते पाणी त्या व्यक्तीला 7 दिवस पाजावे. हाताचे थरथर करणे बंद होते. लकव्याचा आजार समाप्त होतो. शरीर वापस काम करायला सुरुवात करते. असे कोणताही आजार नाही आहे ते महादेव बरे करू शकत नाही. नंबर 6, कार्तिक महिन्यामध्ये जो रविवार येतो त्यावेळेस ज्याला कुष्ठरोग असेल, चर्मरोग असेल, कोड उठलेला असेल त्या लोकांनी तीळ आणि रुईचं दान करावं. विशेष म्हणजे तिळाचे दान खूप चांगले असते. आणि सूर्य भगवंताची उपासना करावी. सूर्य भगवंताच्या कोवळ्या उन्हात बसणे आणि अर्घ देणे आणि त्यात पण सांगितलेले आहेत की हळदी आणि काळी मिरीची दान देणे, एक वस्त्र आणि दूध भगवंताला किंवा सूर्यनारायणाला अर्पण करावे किंवा एखाद्या ब्राह्मणाला दान द्यावे. कितीही त्रास असेल याने हा रोग नाहीसा होतो. नंबर 7, ज्यांचं डोकं दुखत असेल, ज्यांना मायग्रेनचा त्रास असेल तर शिवमंदिरात भगवान शिवाच्या शिवलिंगावर 7 लवंगा, समर्पित कराव्यात. सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी 7 किंवा 5 लवंग भगवान शंकराला समर्पित कराव्या. शिवलिंगावर अशोक सुंदरीच्या स्थानावर समर्पित करून त्या लवंगांना उचलून आणाव्या. एक एक करून त्या लवंग सकाळी तोंड न धुता दरवाजाच्या उंबरठ्यावर बसून किंवा महादेवाच्या मंदिराच्या दरवाजात बसून बिगर तोंड धुतल्याचे, बिगर आंघोळ केल्याचे त्या लवंग चावून चावून खाव्या. दररोज एक लवंग खावी. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला.